सुप्रभात, good morning. Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे आपल्या मालकांची अष्टमी, म्हणजे शंकर महाराजांची अष्टमी. तर आपण नेहमी ती साजरी करतो छोट्या आपल्या घरगुती पद्धतीने. तर चला जाऊन फळांचा जरा रस वगैरे घेऊन येऊयात आणि महाराजांचा अभिषेक करूयात. मग मला जायचं शूटला 9:30 9:45ला. तर चलो, वनिताची चालली आवरावरी घरामध्ये, येऊयात, जाऊन येऊयात. चला. तर फळांचा रस काय एवढं सकाळी तर कुठं मिळणार नाही आहे, मला माहितीच होतं का. फळांचा रस कुठं मिळणार आहे मला माहितीच होतं, कारण बालाजीनगरमध्ये एवढं सकाळी मिळणार नाही. निघालो डायरेक्ट तळजाईला. चला मग. तर एवढं सकाळी रस भेटणार तो फक्त फळांचा इथं तळजाईलाच, बाकी कुठंच नाही. एवढं सकाळ सकाळ आलो तळजाईला रस घ्यायला. पोचलो घरी आणि केली आपली छोटीशी अशी तयारी महाराजांच्या अभिषेकाची. हे आपल्या घराचे मालक आपले महाराज शंकर महाराज. हे आपले 3 सरबत आणले मी, डाळिंब, मोसंबी, संत्री आणि दूध आहे अभिषेकाला. तर करूयात अभिषेक सुरू, कारण परत जायचे मला अर्ध्या तासाने शूटला. स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी. अभिषेक वगैरे झालाय महाराजांचा. साधं सिंपल आपण असं आवरलंय महाराजांचं आज. तर चला निघूयात, शूटला जायचे, थोडं उशीर झाल्यासारखं वाटते, तर निघूयात आता. चलो. काही गडबडीत काढली गाडी आपली, पटकन निघालो, कारण थोडा बहुतेक उशीर नाही आला, टायमिंगवरच आहे, लवकर जावं म्हटलं. चला, महाराजांचं दर्शन घेतलं बाहेरनं. जय शंकर बाबा. चलो आता. बँक माहिती होती मला पण लक्षातच येत नव्हती. थोडं फिरून पण पोचलो आता तिथं. आपल्याला शूट आज दौंड अर्बन बँक.
चला, कॅमेरा रेडी करून आणि शूटला स्टार्ट करतो. मग दौंड अर्बन बँक, सातारा रोड, प्रधान कार्यालय. आता इथं मी शूटला आहे. आता आवरावरी चालली आहे, सेटअप रेडी होतोय त्यांचा. छान असं डेकोरेशन केलेलं आहे बँकेत. साहेब इकडे आहे. शूट चालू आपलं. चला. तर फायनली इथलं शूट झालेलं आहे. जरा सायलेंटमधलं शूट होतं. मोठे मोठे साहेब आलते, अधिकारी आलते, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ बनवलंच नाही. तर चला, निघूयात आता इथून. फ्रेश वगैरे जाऊन आणि संध्याकाळी दुसऱ्या शूटला जायचं आहे. चला तर चला. तर मग आता घेतले आवरून. आता एक इव्हिनिंगला एक शूट आहे, एक पार्टी आहे, क्लब पार्टी. तिथं शूट करायला जायचं आहे. जुना माझा मित्र आहे, त्याच्या थ्रू हे शूट आलेलं आहे. क्लायंट म्हणजे त्याचं वेडिंग केलं तर त्यांनी सजेस्ट केलं त्याच्या कंपनीत पण मला शूट करण्यासाठी. तर चला, निघूयात मग. जाता जाता निलेश सरांकडनं कार्ड घेऊ आणि तसंच पुढे शूटला जाऊयात. तर चला. तर आता आपण आधी जाणार आहे रास्ता पेठेमध्ये. तिथनं कार्ड घेणार, मेमरी कार्ड, आणि मग पुढे शूटला. तर चलो, आता निघूया डायरेक्ट. आता तुम्हाला रास्ता पेठेत घेतल्यावर भेटतो. तर गाडी पार्क करून आपण पोचलो इथे. आता तुम्हाला लोकेशन दाखवतो, किती छान आहे पहा इथं. मस्तपैकी लोकेशन आहे हे. आणि आपलं या क्लब हाऊसमध्ये, समोरच्या क्लबमध्ये आत्ताचा आपला जो प्रोग्राम आहे शूट करायचं, तिथे पार्टीचं शूट आहे. तर माझा मित्र येतोय, मग आम्ही दोघे जाणार आहे आतमध्ये. तर चल, त्याची वाट बघतोय, 5-10 मिनटात येतोय. मग करूयात शूटला स्टार्ट आपण. काय कॅमेरा केला रेडी आणि केलं शूटला स्टार्ट. आता इथल्या पबमध्ये आपलं शूट आहे, तर करूयात आता शूटला स्टार्ट. ओके. फुल मस्तीमध्ये शूट चालू आहे आता. इथे आता सर्व गेस्ट आलेले आहेत. आता झाले शूट चालू आपलं इथं. फुल ऑन मस्तीमध्ये शूट चालू आहे. यांचं आता कॉकटेल पार्टी, त्यामुळं काय विषय नाही. फुल ऑन मस्ती आणि मज्जा चालू आहे आता यांची. एन्जॉयमेंट चालू आहे महाबळेश्वर येतांच्या. फायनली झालं पॅकअप. इथं निघू. यांचं चालूच आहे, भाऊला जोरात नाचतोय. तर चला, निघूया तिथनं आता. आपलं झालं पॅकअप. 3-4 पब आहे तिथं, फुल आणि फुल, तिन्हीच्या चारीच्या चारी फुल आहे तिथं सर्व पब आता आहे. पुण्यात पब आहे पण मराठी गाणे लावायला अलाउड नाही आहे अजिबातच, असं त्या विषय आहे. चला, जाऊयात घरी. चारी बाजूनी नुसते क्लब आहेत, नुसते क्लब चारच्या चारी बाजूनी. नाही म्हटलं तरी एक 8 ते 10 क्लब हाऊस क्लब आहेत. चला, तर आज अष्टमी होती, सकाळी विश्रामधाम मठात तर गेलतो. नंतर जाता जाता म्हटलं समाधी मठात पण दर्शन घेऊ. तर आलो समाधी मठाच्या इथे, घेऊ दर्शन. महाराज आता जागेत आहे.
रात्रीची खूप शांतता असते मठामध्ये. महाराज आराम करत असतात, त्यामुळं कोणी तिथं फिरकत पण नाही. तिथं मस्त दर्शन झालं, आता जाऊयात घरी. तर आता पोचलो, भरपूर धिंगाणा आणि डान्स झाला आहे आता तिथं. आता भूक लागली आहे, तर घरी जेवू म्हटलं, तर घरी जेवून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.